नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला लहान मुलांना आवडणारा आंब्याचा साखर आंबा करून दाखवणार आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पहा, मी सगळे आंब्याचे साल काढून टाकले आहे, बघू शकता तुम्ही. आणि आंब्याचे साल नाही काढले तरी चालते, सालासकट किसले तरी चालते, पण मी साल काढून घेतले आहे. आता बघा, या किसणीच्या साहाय्याने मी सगळे किसून घेते आंबे. या लहान याच्याने नाही करायचं, या मोठ्या याच्याने करायचं. हे बघा, अशा प्रकारे किसून घेते मी सगळे आंबे.
सुरू.
हे पहा, आता मी पूर्ण आंबे किसून घेतले आहे, पाहू शकता तुम्ही. आता काय करायचं, हे वाटीने मोजून घ्यायचं, किती किस आहे तर, मँगोचा किस किती आहे तर किसून घ्या, हे मोजून घ्यायचं. हे बघा, हे एक आहे आणि हे दोन, दोन वाटे आहे. हे बघू शकता तुम्ही, हे 2 वाटे आहे. आणि हे बघा, हे किसल्यावर हे असं घुई निघाली. हे बघा, अशा ही पक्की घुई आहे. आणि हे माझ्या घरचेच आंबे आहे, माझ्याच घरचे आंबे आहे, बघू शकता तुम्ही. म्हटलं चला तुम्हाला गुळांबा करून दाखवावं. हे पहा, आता मी गॅस सुरू करते आणि आता हा पॅन ठेवते. पॅन गरम झाल्यावर मी याच्यामध्ये 2 चम्मच तूप टाकते. आता पहा, हे तूप चांगलं होऊ द्यायचं. हे तुपामध्ये मी हे काजू परतून घेते. हे काजू छान परतून घ्यायचे. आता हे आंब्याचा किस टाकून घ्यायचा. हां, करू. हे पहा, आता 2 वाटी ते आंब्याचा किस होता, तर आता मी 1 वाटी गूळ टाकणार आहे. गूळ टाकते. हा चांगला मी फोडून घेतला गूळ. आणि आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे गूळ. आता मी गॅसची फ्लेम कमी केली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता गूळ आणि आता साखर पण टाकून घेते याच्यामध्ये.
आणि हे सारं असं परतत राहायचं, असं मिक्स करत राहायचं, नाहीतर हे बुडाला लागू शकते. हळूहळू असं गॅसची फ्लेम मी कमी केली आहे आणि हे आता वितळू द्यायचं साखर आणि गूळ. हे पहा, आपलं साखर आणि गूळ पूर्ण विरघळलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी स्लो स्लो गॅसवरच विरघळला तो गूळ आणि साखर. आता आपण गॅसची फ्लेम मोठी करायची आणि आता याला चांगला पाक होऊ द्यायचं, एक तारी पाक होऊ द्यायचं. आणि इथं चांगलं सतत असं ढवळत राहायचं, नाहीतर मग ते तळाला लागू शकते. हे बघा, आपलं आता आंब्याचा आहे आंब्याचा गुळ आंबा बघू शकता तुम्ही, असा झाला आहे, बघू शकता. आणि गॅसची फ्लेम मी लो हाय करून हे पूर्ण मिक्स केलं आहे, बघू शकता तुम्ही. आता चांगला पाक आला आहे. आणि हे थोडंसं सांभाळूनच करायचं, जास्त फ्लेम. हे पहा, आता आपण वेलची पूड टाकून घेऊया. हे पहा, आपला आंब्याचा साखर आंबा तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघा, हे बघा, आणि पाक पण आला आहे, बघू शकता तुम्ही. हे पहा, तार हे पहा आला आहे. आणि हे बघा, आणि अशा नॉनस्टिक कढईमध्येच करा, कारण आपण हाय फ्लेमवर करतो तर हे याला चिकटत नाही. आणि ॲल्युमिनियमचं कढई आणि लोखंडाची कढई घ्यायची नाही, स्टीलचं जाड बुडाची पातेलं घ्यायचं.
सुरू.
हे बघा, आता पाक पण झाला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे 15 मिनटं थंड व्हायसाठी ठेवूया. गॅसची फ्लेम मी कमी केली आहे. हे बघा, आपला साखर आंबा गुळ आंबा तयार झाला आहे. बघू, तुम्ही पण असा साखर आंबा नक्की करा. नुसतं साखर टाकूनही करू शकता तुम्ही, किंवा नुसतं गूळ टाकूनही करू शकता, किंवा साखर आणि गूळ दोन्ही मिक्स पण करू शकता. आता हे 15 मिनटं थंड होऊ द्यायचं. आणि माझी साखर आंब्याची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे पहा, आपला साखर आंबा थंड झाला आहे. 15 मिनटं लागले थंड व्हायला. आता आपण हे बघा, मी ही बरणी घेतली, छान स्वच्छ केली, कोरडी बिलकुल, याच्यात पाणी वगैरे नाही, छान पुसून घेतली छान. आणि आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. आणि हा असा नरमच करायचा, लहान मुलांना असा नरमच आवडते, जास्त कडक नाही करायचा, कडक लहान मुलं खात नाही. तुम्ही पण असा नक्की करा.
आणि हा छान एक वर्ष टिकतो छान. अशा पद्धतीने तुम्ही पण करा.
और ठाकुर की रानी रचना। सबको सैल्यूट करता हूँ। गुड़गांव से मैं राजेंद्र महाराज।